महाराष्ट्रात गेल्या 5-6 दिवसांपासून पावसाने उसंत माजवली आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पावसाचा संपूर्णपणे आढावा घेऊया. 10 तालुक्यामध्ये नेमकं काय चालू आहे आणि काय बंद आहे या बाबतीतली सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील असाल तर कोणत्या तालुक्यातील आहात आणि तुमच्या इथे काय परिस्थिती आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. कोल्हापूर जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. काही ठिकाणी रस्ते बंद झाल्याने मोठे अडथळे निर्माण होत आहेत. दरम्यान कोल्हापूर गगनबावडा या मार्गावर आलेले पुराचे पाणी कमी झाल्यामुळे कोल्हापूर गगनबावडा मार्ग वाहतुकीसाठी सुरू झाला आहे, अशी माहिती सहाय्यक निरीक्षक रणजित देसाई यांनी दिली आहे. तर करवीर तालुक्यातील चिखली येथील पूरग्रस्त नागरिकांचे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात येत आहे, अशी माहिती करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे यांनी दिली आहे. शाहूवाडी तालुक्यात वारणा, कडवी, शाळी नद्यांना पूर आलेला आहे. पावसाच्या उसंतीने पाणी पातळी ओसरली आहे. 8 ठिकाणांचे बंधारे पाण्याखाली आहेत. तर मलकापूरला भीमाशंकर मंदिरातील पाणी ओसरले. तालुका प्रशासनाचे नागरिकांना दक्षतेचे आवाहन आहे. पन्हाळा येथे कासारी नदीला पूर आलेला असून पुनाळी कोतोली मार्ग बंद आहे. बॅकवॉटरचे पाणी दिगवडे येथील रस्त्यावर बाजारभोगाव बाजारपेठ पुराचे पाणी ओसरले आहे. कोल्हापूर राजापूर राज्यमार्ग अजूनही बंद आहे. कुंभी धामणी नदीच्या पाणीपात्रात वाढ झालेली आहे. हातकणंगले इचलकरंजीत पंचगंगेच्या पुराचे पाणी 63.03 फुटांवर आहे. महापालिकेकडून इचलकरंजी रेंदाळ मार्ग बंद, तसेच हुपरी कागलकडे जाणारी वाहतूक थांबली आहे. निलेवाडीच्या दुसऱ्या मार्गावरही पाणी आहे. शिरोळ कृष्णा पंचगंगा नद्यांची वाटचाल महापूरच्या दिशेने आहे. कुरुंदवाड येथील गोठणपूर भागातील नागरिकांचे स्थलांतर सुरू आहे. उदगाव बायपास मार्गावर पुराचे पाणी आल्याने वाहतूक बंद आहे. कवठेसार 40, दानोळीत 12 कुटुंबांना स्थलांतराच्या नोटिसा गेलेल्या आहेत. शिरढोण कुरुंदवाड, नांदणी कुरुंदवाड, हेरवाड अब्दुललाट, शिरोळ धरणगुत्ती, नांदणी शिरढोण हे प्रमुख मार्ग पाण्याखाली आहेत. कागल तालुका मुरगुडला बेटाचे स्वरूप, त्यामुळे शिंदेवाडी निढोरीत पुराचे पाणी. दूधगंगा व वेदगंगा नदी पाणी पात्राबाहेर आहे. बाणगे सोनगे दरम्यानच्या पुलावर पाणी आहे. 11 घरांच्या भिंती व गोठ्यांची पडझड झाली आहे. बाचणी, सिद्धनेर्ली, सुळकूड, कुर्णी, चिखली, भडगाव बंधारे पाण्याखाली आहेत. चंदगड तालुका हिरण्यकेशी नदीची पूरस्थिती कायम आहे. 7 ते 8 घरांची पडझड. एसटी सेवा ठप्प. एसटी सेवा ठप्प. सोयाबीन भात पिकाला धोका आहे. ऐनापूर, हरळी, जरळी, निलजी, खणदाळ, नांगनुरे बंधारे, भडगाव पूल पाण्याखाली आहेत. आजरा तालुका दिवसभर उघडीप असल्याने सायंकाळी पुन्हा पाऊस आहे. हिरण्यकेशी चित्री नदीचे पाणी पात्राबाहेर आहे. 6 बंधारे पाण्याखाली असून एसटी वाहतूक बंद. पावसामुळे बुधवारी 11 घरे कोसळली आहेत. साळगाव, ऐनापूर, किटवडे, दाभिले, आंबाडे, परोलीवाडी बंधारे पाण्याखाली आहे. भुदरगड तालुका पाणी ओसरल्याने कोल्हापूर गारगोटी वाहतूक सुरू. पूर परिस्थितीने पिके पाण्याखाली आहेत. सवतकडा धबधबा पर्यटकांसाठी बंद आहे. राधानगरी तालुका भोगावती नदीकाठी महापूर सदृश्य स्थिती आहे. कोल्हापुरातून राधानगरीकडे येणारे रस्ते पाण्याखाली गेले आहेत. हळदी भोगावती आवळीत पाणी आल्यामुळे वाहतूक बंद आहे. गगनबावडा 14 कुटुंबातील 58 नागरिकांचे स्थलांतर झाले आहे. 2 दिवसात 15 घरांची पडझड झाली आहे. 9 मार्ग बंद असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. प्रयाग चिखली ते वरणगे वाहतूक बंद. केरली ते पन्हाळा रोड वाहतुकीसाठी बंद आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.